कधी कधी ना आपल्या असहाय्यतेचा फायदा घेणारे लांडगे आपले जवळचे आणि आपण विश्वास टाकलेलेच असतात. म्हणून आपली कोणतीही अपरिहार्यता असू देत किंवा कोणती हतबलता असू देत, मोठ्या धीरानं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एकटं सामोरं जायचं. नाहीतर अशा वेळी या विश्वास ठेवलेल्या लांडग्यांचा लोभ जागा होतो आणि आपल्या हतबलतेचा ते फायदा उचलतात. त्यामुळे सहिष्णुता आणि संवेदनशीलता या फक्त आता बोलायच्या गोष्टी झालेल्या आहेत. आता हे सगळं सांगण्याचं कारण काय, तर अशाच धाटणीची घटना सध्या पुण्यात घडली आहे. सत्तावीस वर्षीय एका परदेशी महिलेवर तिच्या हतबलतेचा फायदा घेत सात जणांकडून अत्याचार करण्यात आलाय. बरं, या प्रकरणातला मुख्य आरोपी हा राष्ट्रवादीचा पदाधिकारी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या प्रकरणाची अजूनच जोरात चर्चा व्हायला लागली आहे. म्हणूनच नेमकं काय घडलं आहे हे प्रकरण ज्यामुळे सध्या संपूर्ण पुणे हादरलं आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, पुणे शहरात अत्याचाराच्या घटना आता रोजच्या झाल्यात. स्वारगेटच्या प्रकरणानं तयार झालेल्या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरचा रोषाचा फुफाटा खाली बसला नसतानाच आता पुण्यातून एक काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आलेली आहे. पुण्यात एका सत्तावीस वर्षीय परदेशी महिलेवर सात जणांकडून अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला ही मूळची भूतान या देशाची असून दोन हजार वीस मध्ये ती भारतात असलेल्या बोधगया येथे आली होती. त्यानंतर शिक्षण आणि नोकरी करण्याच्या निमित्तानं तिची ओळख आरोपी ऋषिकेश नवले याच्यासोबत झाली. ऋषिकेश यानं त्या पीडित महिलेची ओळख त्याचा मित्र शंतनू कुकडे याच्यासोबत करून दिली. कुकडे याने पीडित महिलेला पुण्यात एक घर वास्तव्यास दिलं, तसेच तिच्या शिक्षणासाठी देखील आर्थिक मदत केली. याच ओळखीचा फायदा घेत शंतनू कुकडे याने तिच्यावर अत्याचार केले. पुण्यात वास्तव्यास असताना कुकडे याने पीडित महिलेची त्याच्या आणखी काही मित्रांसोबत ओळख करून दिली. पार्टीच्या निमित्तानं कुकडे आणि त्याचे मित्र बऱ्याचदा पीडित महिलेच्या घरी जायचे. या प्रकरणातील एक आरोपी हा डीजे असून दुसरा आरोपी पेशानं वकील आहे. आरोपींनी ओळखीचा आणि मैत्रीचा गैरफायदा घेत पीडितेवर लोणावळा, रायगड आणि पानशेत या ठिकाणी पार्टीच्या नावाखाली अत्याचार केला. या प्रकरणी पोलिसांनी आता राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे याच्यासह त्याच्या मित्रांना बेड्या ठोकल्या आहेत. कुकडे याच्यावर काही दिवसांपूर्वी दोन तरुणींच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पीडित तरुणीने समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावरून शंतनू कुकडे यासह ऋषिकेश नवले, जालिंदर बडदे, उमेश शहाणे, प्रतीक शिंदे, ॲडव्होकेट बिपिन बेडकर, सागर रासगे, अविनाश सूर्यवंशी आणि मुद्दासीन मेनन यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत एकूण सात जणांना अटक केली आहे. सरकार पक्षातर्फे युक्तिवाद करताना सरकारी वकील निलिमा इथापे यादव म्हणाल्या की पीडित महिला भूतान देशाच्या नागरिक असून त्या नोकरीच्या शोधात पुण्यात आल्या होत्या. त्या निराधार आणि असहाय्य असताना आरोपींनी त्यांचा गैरफायदा घेऊन जबरदस्तीने त्यांच्या इच्छेविरुद्ध शरीर संबंध ठेवले. पीडितेने आरोपींच्या नावानिशी आता तक्रार दिली आहे. आरोपी हे एकमेकांचे मित्र असून त्यांना गुन्हा करण्यास कोणी प्रवृत्त केलं, तसेच दाखल गुन्ह्यात त्यांचे इतर कोणी साथीदार आहेत का याचा तपास आता करायचा आहे.
गुन्ह्याच्या अनुषंगानं आरोपींची वैद्यकीय चाचणी करायची आहे, त्यामुळे आरोपींना पोलीस कोठडी देण्याची मागणी ॲडव्होकेट इथापे यादव यांनी केली आहे. न्यायालयानं आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली. म्हणजे आरोपी हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष होता. त्याच्यावर आता अत्याचार आणि पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याने काही महिन्यांपूर्वीच दोन अनाथ मुलींना पुण्यात शिक्षणासाठी आणलं होतं. तुमचं शिक्षण पूर्ण करण्याचा खर्च करतो, नोकरीला लावतो असं आश्वासन देऊन त्यानं मुलींना स्वतःच्या फ्लॅटमध्ये ठेवलं. दरम्यानच्या काळात त्याने एका मुलीवर अत्याचार देखील केला होता. तिच्यासोबत असलेल्या एका दुसऱ्या मुलीचा त्यानं विनयभंग केला होता. या प्रकरणी मुलीनं मग एकोणतीस मार्चला समर्थ पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली होती. त्यानंतर आता या भूतानच्या महिलेनं देखील त्याच्या विरोधात तक्रार दिली आहे. पुण्याचे पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शंतनू कुकडे हा एक रेड हाऊस फाउंडेशन नावाची एनजीओ चालवतो. या एनजीओचे कार्यालय नानापेठेत आहे. या एनजीओच्या माध्यमातून आरोपी कुकडे हा गरजू लोकांना नोकऱ्या देणं किंवा त्यांना आर्थिक मदत करणं असे सामाजिक कार्य करत होता. दोन महिन्यांपूर्वी त्याने एका तरुणीशी तिला आश्रय देण्याच्या बहाण्यानं ओळख निर्माण केली. त्याच्या एनजीओच्या कार्यालयात त्याने ती तरुणी आणि तिची एक मैत्रीण यांची राहण्याची व्यवस्था केली. मग याच एनजीओच्या इमारतीत त्याने या दोन्ही तरुणींवर अत्याचार केला. दरम्यान आरोपीची रेड हाऊस फाउंडेशन नावाच्या एनजीओची नोंदणी कोणाच्या नावावर आहे याची माहिती धर्मादाय आयुक्तांकडून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच या एनजीओचे आर्थिक स्रोत काय आहेत याबद्दल अधिक तपास सुरू असल्याचं पोलीस उपायुक्त गिल यांनी सांगितलंय. याशिवाय राष्ट्रवादीचा पदाधिकारी शंतनू कुकडे यानं मुलींवर अत्याचार केला आहे. पीडित मुलीवर दबाव असतानाही तिनं धाडस दाखवून तक्रार दाखल केली आहे. आरोपी शंतनूला तीन दिवसांपूर्वी अटक झाली आहे. आरोपी शंतनूला परदेशातून त्याच्या बँक खात्यावर रसद येते. गोरगरीब जनतेला आमिष दाखवून तो त्यांचं मतपरिवर्तन करत असतो अशी आमची माहिती असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे शहर प्रमुख संजय मोरे यांनी सांगितलंय. पण एकूणच बघायला गेलं तर एनजीओच्या नावाखाली किंवा शिक्षणासाठी नोकरीसाठी मदत करतो म्हणून या लांडग्यांनी निरागस मुलींवर अत्याचार केले. भूतानच्या परदेशी महिलेवर तर सात जणांनी अत्याचार केला. पीडितेनं धाडस दाखवलं म्हणून, नाहीतर हे लांडगे आजही मोकाटच सुटले असते. पण मंडळी, आता महिलांनी सुरक्षितपणे समाजात कसं वावरायचं हाच प्रश्न निर्माण झालाय. पण हे अपयश नेमकं कोणाचं? समाज म्हणून आपलं की कायदा सुव्यवस्था राखू न शकणाऱ्या सरकारचं? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.